Hello, hi hi hi. नमस्कार नमस्कार नमस्कार. मी महाराष्ट्राची लाडकी वनिता खरात तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. कोण होईल मिस्टर फिल्टरपाडा 2019 को पॉवर्ड बाय माझा हक्काचा LED TV. तर दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपण ही स्पर्धा आयोजित केलेली आहे. ही स्पर्धा जिंकणं हे भल्या भल्यांचं स्वप्न असतं, कारण अख्खा महाराष्ट्र डोळ्यात प्राण आणून ही स्पर्धा त्यांच्या त्यांच्या टीव्हीवर बघत असतात. नाही, काही जण त्यांच्या नवीन LED टीव्हीवर सुद्धा बघत असतील. आई पाय लागू. तर बघूया कोणता लकी स्पर्धक पहिल्यांदा खेळायला येतोय. कोण होईल मिस्टर फिल्टरपाडा 2019. चलो. आणि त्या लकी स्पर्धकाचं नाव आहे, ओ my God, महाराष्ट्राची हास्य जत्रा fame Gaurav More. थू, sorry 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 sorry, Gaurav More. ये बात,
Hello everyone, I am Gaurav More from Powai Filterpada.
hello, क्या बात है, क्या बात है. Hello mister Gaurav.
Hello hello, oh I am sorry, मला मिस्टर फिल्टर पाडायला जायचं होतं, चुकून महाराष्ट्र केसरीला आलो.
Excuse me sir, excuse me, तुम्ही योग्यच ठिकाणी आलात. इथेच मिस्टर फिल्टरपाडा सुरू आहे सर.
हो काय? अरे मग तुम्ही इथे काय करताय? अय पैलवान, तुझी मॅच तिकडे चालू आहे, जा तिकडे.
Excuse me sir, मी ह्या शोची अँकर आहे सर.
yes, मम्मी कुठं म्हणलं टँकर आहे म्हणून?
सर तुम्ही सेलिब्रिटी आहात म्हणून मी ऐकून घेते.
ओके
अँकर म्हणजे मी या शोची होस्ट आहे. आपण आता वळूया आपल्या पहिल्या राऊंडकडे, ज्याचं नाव आहे नाचाल तर वाचाल. तुमच्या समोर 3 स्क्रॅच कार्ड ठेवण्यात आले, त्याच्यावर डान्सचे प्रकार लिहिले, त्यामध्ये डान्सच्या पहिल्या नावाचं अक्षर लिहिलंय.
ओके,
फक्त एक कार्ड निवडायचंय, ते स्क्रॅच करायचंय, जो प्रकार येईल त्याच्यावर तुम्हाला नाचायचंय सर.
ओके, हां, मी हे घेतो, हे घेतो.
Yes yes sir,
हे हो मॅडम, हे कोळी डान्सचं स्पेलिंग चुकलं इथं, काय लिहिलं बघा.
येस. नाही सर, ते कोळी डान्स नाहीये, ते कोबालो पोल्टा आहे.
हा, कोबालो पोल्टा, हे डान्स आहे?
हा हा सर, माचू पिचूच्या डोंगरावरील जंगली लोकांचा डान्स आहे हा सर. Yes sir.
Machu Picchu नाही, म्हणजे कोबालो पोल्टा हा डान्स, माचू पिचूचा डोंगर.
हा हा हा,
हो, असले डान्स ना आपल्याला येत नाहीत, कळलं ना?
तुम्हाला कॉमेडी तरी कुठे येते, पण करताना सर करावी लागेल.
हो हो हा, करतो ना. हा,
Your time start now.
एक मिनिट एक मिनिट, ऐका ना, मी काय म्हणतो, तुम्ही खाली बसा ना.
का?
डान्स जमेल की नाही ते मला माहिती नाही, पण निदान माचू पिचूच्या डोंगरावर नाचलो एवढं तरी समाधान वाटेल.
हा हा, हा माचू पिचूचा अख्खा डोंगर तुमच्यावर नाचल्यावर कसं वाटेल?
अय्यो, माचू पिचून जाईल हो.
हा, मग नाचताय sir?
हा हा.
Your time start now.
Aamir भाई बजाना अपना कोबालो बोलता. ए, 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 ए बोले बच्ची, ए बोले भाई किधर जा रहा है? ये कोबालो पोल्टा कर रहा है. आमिर किधर है? आमिर भाई, आमिर गया अगली के साथ छोटा कश्मीर, और आज उधर पुलिस की रेड गिरने वाली है. भाई के छोटे छोटे कश्मीर सूझेंगे ना तब उसको पता चलेगा. ए बच्ची बोले कोबालो पोल्टा नाच रहे अपन माचू पिचू के डोंगर पे. ये पुलिस ए, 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 ए.
वा वा वा, अत्यंत चुकीचा आणि हिडीस असा नृत्याविष्कार गौरव मोरे यांनी सादर केलाय. यांच्यासाठी यांना एकदा जोरदार टाळा.
टाळा आहे,
मला असं वाटतंय ना, तुमच्या ज्ञानप्राप्तीसाठी तुमचाच मेंदू तुमच्याच ह्याच्यात मिळालेल्या ओव्हन मध्ये एकदा भाजून का घेत नाही? बघा ना, काही फरक पडतो काय सर? बघा ना.
ट्राय करायला हरकत नाही.
अरे माणूस, आणा लवकर आणा सर, लवकर.
अरे तुम्ही हातामध्ये डोनट घालून फिरता?
एक्सक्यूज मी, माझ्याशी नीट बोलायचं.
Sorry madam, sorry.
आणि मुळात आहे ना, कोबालो पोल्टा हा अंग न हलवताच नाचायचा प्रकार आहे.
हो काय?
हे असं पाठमोर उभं राहायचं, असं नजरेच्या आदाने करायचं नृत्य.
हा हा, दाखवा ना.
बघायचंय? म्युझिक.
Oh my God! क्या बात होणार! वा वा वा, येऊ दे येऊ दे, क्या बात है! आहा, हाय हाय, आ आ, वा वा वा.
That's it. हा आहे कोबालो पोल्टा. कसा वाटला सर?
खरं सांगू का, तुम्ही कोबालो पोल्टा म्हणताय म्हणून मला तर बुलडोजर उलटावून नाचासारखं वाटलं.
हा, येस. अक्कल काडीची नाहीये, पण हे सुरकुती बाह्य ज्ञान जे मिळवलंय ना सर, म्हणजे मेंदूलाही न कळवता तुम्ही जे बोलता ना, क्या बात आहे सर.
Thank you sir, thank you.
तो मेंदूही कवटीतल्या कवटीत अचंबित होत असेल. अयो मारतो की काय मी आता, असं असं करत असेल सर, मला गॅरंटी आहे.
माझा मेंदू आतल्यात, अरे बाप मग तो काय मी आता असं बोलतो.
Yes sir, sir yes sir.
हो my God.
Sir तर आपण बघूया दोन उरलेल्या कार्ड्स मध्ये काय होतं सर. एकदा स्क्रॅच करा सर.
Okay okay, बघितलं पाहिजे.
येस, ग वरून गणपती डान्स. वा वा.
आणि बावरून बाल्या डान्स. क्या बात आहे सर, क्या बात.
अरे ह्या डान्ससाठी मेंदू आहे ना, मेंदू ओव्हन मध्ये ठेवायची गरज नव्हती. अरे गणपती डान्स आणि बाल्या डान्स होता ना, मग मला कोबाला पोलटा आणि माचू पिचूचा डोंगर हा डान्स कशाला दिला? तुम्ही मुद्दाम करताय, मुद्दाम करताय हे.
नो सर, तुम्ही स्वतःच्या हाताने स्क्रॅच केला, आम्ही मुद्दाम का करू? आणि आता स्क्रॅच अँड विन मध्ये नसतं कुणाकुणाचं नशीब, सगळ्यांनाच थोडी LED वगैरे लागतो ना.
काय यार,
It's okay sir, no problem.
कोणाकोणाला ओव्हनही लागतो, कळलं ना?
महाराष्ट्राची हास्य जत्रा ओव्हन मध्ये दिसते का? नाही ना, त्यासाठी LEDच लागतो.
वा वा, पॉइंट आहे, पॉइंट आहे, point आहे.
Sir don't worry sir, don't sportingly घ्या सर.
येस.
आता आपण पुढे वळूया. आपला पुढचा राऊंड आहे अंताशब्दरी.
ए जुरासिक पार्क, अंताक्षरी नाही, अंताक्षरी.
नाही, अंताक्षरीमध्ये गाण्याच्या शेवटच्या अक्षरावरून गाणं गायचं असतं.
हा,
अंताशब्दरी म्हणजे तुम्हाला एक वाक्य दिलं जाईल, त्या शेवटच्या शब्दावरून तुम्हाला गाणं गायचंय सर.
अरे ह्याच्यात तर मला कोणीच हरू शकत नाही. विचारा काय विचारायचं ते.
सर पद्धत सेम आहे, तुम्ही एक कार्ड निवडा, त्याच्यात जो विषय येईल तर Yes sir, scratch.
ओके, मी मी मला हे पाहिजे. अरे किती सोपा आहे यार, चलते चलते आले, चलते चलते.
क्या बात आहे सर, गाणं.
हे मला जमेल, लगेच जमेल.
येस,
चलते चलते वर, हा हा हा, चलते चलते मेरे ये गीत याद रखना, कभी अलविदा ना कहना, कभी अलविदा ना कहना. चलते.
क्या बात आहे, एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. उत्तर चुकलेलं आहे.
चुकलंय? अरे असं कसं चुकलं यार? चलते चलते बरोबर आहे ना?
नाही सर, शब्द बरोबर आहे, तुमचं गाणं चुकलंय.
कसं काय?
खरं गाणं असं आहे, नेहा जरा एकदा.
चलते चलते यूं ही कोई मिल गया था, सारे राह चलते चलते, सारे राह चलते चलते,
क्या बात आहे, हे योग्य गाणं आहे सर.
एक मिनिट, एक मिनिट. चलते चलते माझं गाणं पण बरोबर आहे त्याच्यामध्ये.
तुमचं काय गाणं होतं सर?
हा, चलते चलते,
आमचं काय गाणं होतं
चलते चलते.
हा बघा ना,
सर? बघा मध्ये स्पेस नाहीये सर, तुम्ही खूप स्पेस घेतलाय म्हणून हे उत्तर चुकलेलं आहे सर. तुम्हाला
किती मुद्दाम करता यार तुम्ही. मला दुसरा राऊंड पण खेळायचा, मला पाहिजे, मला एक चान्स पाहिजे बस.
आतापर्यंत हरत आलं, आता काय जिंकणार आहे?
एक मिनिट, माझ्या तोंडावर बोला, तोंडावर.
नाही नाही सर, घ्या ना, घ्या ना, चान्स घ्या सर. तुम्ही take your time sir please.
हा, मला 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 पाहिजे, मला अजून एक पाहिजे चान्स.
हां सर,
मी हे तर किती सोपं आलं यार. सांग सांग आले, सांग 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 वरून. एक मिनिट, नाही एक मिनिट, मला गाणं आठवतं ना.
गाणं.
सांग सांग वरून दुसरं कुठलं आहे का?
येस,
सांग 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 सांग, नाही हे नाही, सांग सांग हे नाही, सांग सांग. हा बरोबर आहे, माझ्या डोक्यात जे आहे तेच गाणं परफेक्ट आहे. सांग सांग भोलानाथ पाऊस पडेल काय, टाळ्या. सांग सांग भोलानाथ पाऊस पडेल काय, शाळेभोवती तळ साचून सुट्टी मिळेल काय.
करेक्ट करेक्ट आहे, हे करेक्ट आहे.
नाही सर, वन्स अगेन एकदा तुम्ही चुकलेला आहात सर.
परत चुकलो? अरे पण यार, हा.
खरं उत्तर असं आहे, सांग सांग संतोष गोव्याला येतोस का?
हे कुठलं गाणं आहे?
सर मी सांगते तुम्हाला. सांग सांग संतोष गोव्याला येतोस का? सांग सांग संतोष गोव्याला येतोस का? गोव्याला जाऊ, बीचच पाहू, तिथेच राहू, येतोस का? सांग सांग संतोष गोव्याला येतोस का? सांग सांग संतोष गोव्याला येतोस का? हे योग्य गाणं आहे सर.
कोणतं गाणं आहे हे?
अहो, हे फेमस गाणं आहे.
मी ऐकलं कधी? हा
संतोष याला गोव्याला येण्यासाठी त्याचा भाऊ उल्हास यांनी हे लिहिलेलं गाणं आहे आणि त्याचा लहान भाऊ विलास यांनी हे संगीतबद्ध केलंय सर.
हा हा. कोण भावंड आहे ती? यांना काय कामधंदे नाहीत?
सर खरंच गाणं
यांनी मुद्दाम मला हरवायचंय म्हणून घरी बसून हे गाणं लिहिलंय.
नाही सर,
अरे सांग सांग संतस गोव्याला येतच हे गाणं.
नाही सर, अहो तुमच्या मित्रानेच आम्हाला हे गाणं सांगितलंय
सोबत कोण यार माझा मित्र, सांगा ना यार.
सर. आता स्किट संपायला आलंय, बंपर पंच येऊ देत sir.
Prasad Khandekar
There you are sir.
Bradley taken a new ball. Last over, last ball. He wants to take a yorker. Bradley, Nick.
Hello, हा माझा शो आहे.
मग?